लिलाव शब्दाचो अर्थ सांगाक झालो तर एखाद्या वस्तूची देवाणघेवाण, त्या गोष्टीचो दर बोलान खाली वर केलो जाता. नि लिलावातल्या मालाची देवाणघेवाण झाल्यानंतर जी वस्तू घेतलास त्याची व्यवस्थित निर्गत लावून देणारी माणसा नि त्याच्यार त्यांचो चललो संसाराचो गाडो. त्याचा हुबेहूब उदाहरण बघूक आज आपण इलो सिंधुदुर्गातल्या प्रमुख पर्यटन स्थळापैकी मालवण तालुक्यात. पहिले दांडी किनारपट्टीवर येऊन आपण चाललो लिलावाचो बाजार भरलो थंय. लिलावातल्या माशांची तडजोड बघलय तर चिंगळा तोलमाप करून देणाऱ्याचे हात पुरे तसे सारख्या खाऱ्या पाण्याच्या संपर्कात असल्यामुळे हाताच्या तळव्यांका इन्फेक्शन झालेला दिसला. तर त्याका विचारलंय हात कसे बरे होतले हे, तर तो बोललो डॉक्टरान टुबी दिल्यान हत मेडिकलातले लिहून ते लावून चोकट होतत हात. तर लिलावादरम्यान सगळे भोवतू चिंगळा चिल्ली तर चिंगळा घेतलवनी ती चिंगळा नीट करून देणाऱ्या एका उद्याचो कल म्हणतो अशा युवकाकडे दिलंय. त्याच्या वांगडा गजाले लावलंय तर तो म्हणा त्याची आईनी बरेच वर्षा ह्यो व्यवसाय करतो.
किती वर्ष करता तू या काम?
काय हे आमचं असता चालू.
म्हणजे व्यवसाय तो तुमचो?
नी तो म्हणा त्याची आईनी तो फक्त मासे नीट करून देवचा काम करतत नी बऱ्याच वर्षापूर्वी मासे विकीत होतो असा तो म्हणा.
बाकी विकीत विकीत नाही, विकीत नाही मासे?
पहिला होता.
नी खंय रावता विचारलंय तर जवळपास वायरी गावात म्हणालो.
खंय रावता तुम्ही? हा हा हा.
बाकी फावल्या येळेक रंगकाम करतानी सांच्या लिलावादरम्यान मासे नीट करून देवचा काम करता.
ह्याच करता काय दुसरा आणि काय करता?
काम असता.
खय पेंटिंगचा?
पेंटिंग पेंटिंग
पेंटिंग तर नकडे येतो परत.
नी पावसाळ्यात मासेमारी बंद असल्यादरम्यान खाडीतले मासे नीट करून देवचा काम करतत.
आणि आता पावसाचो बंद नाही हा सगळा.
आज शेवट.
हा शेवट, हा पुढे चालू. म्हणजे दोन तीन महिने काय करतात मग?
खाडयेचे असतात.
खाडी याचे हय म्हणजे भुतूर बसतात काय तकडे? हां हां.
खाडयेचे मासे असतात.
खाडी खायची तुमका आता? म्हणजे येतात ते तुम्ही काय करतात? हा कापून देऊ तुमचा काम फक्त. हम्म हम्म
नी त्याची आई म्हणा मासे नीट करून देवचा काम बारा महिने असता.
हम्म हम्म.
त्याचा आमचा होता पहिला.
नी म्हणा रंगाचा काम रोजचाच नाही तर कोणी जर बोलावल्यान तर कामाक जाता.
दादान जमला ना.
होय होय. रोज पेंटिंगचा करता काम मग नंतर कडे येतं.
कधी कधी नाही.
हां हां. हम्म. बरोबर.
ह्या व्यवसायात ना पैसे सुटतात का विचारलंय तर कदवा गिरायक नसात तर कमी पैसे तर कदवा गिरायक गावलात तर उदरनिर्वाह होण्यापुरते मिळतात.
हे ना तो सुटता तरी काय तुमचा हे ना, म्हणजे हे मासे म्हणजे या करतात त्यांना कधीतरी सोडतात, कधीतरी नाही.
हो, आमचा असाच कधीतरी गावचा.
हां, कधीतरी नाही.
नि तेका शिक्षण कितक्या केले विचारलंय तर बारावी पास असल्याचं सांगितल्यान.
शिक्षण वगैरे केलं काय की नाही?
तर बारावी.
हां, बारावी पास.
पर्यटनाक नी लिलाव केलेल्या माणसांका घोडेस्वारी हल्लेच्या काळात सुरू केल्यानी हा. एक फेरी सहाशे ते सातशे मीटर, त्याच्या दरम्यान दोनशे रुपये घेता.
हे घोडो असंच फिरवता काय बसवतो कोणाक? किती घेतो? किती खयसून खंय जातलो? हा,
ना हिरवा आणि भगवा.
तो झेंडू
त्यांची तर.
थंयसून इत तागत परत ती दोनशे रुपये.
तर कोकणात पावसादरम्यान मासेमारी बंद असता, त्यामुळे मासे पकडणारी लोका आपले मासे पकडूचे जाळये नीटनेटके करून व्यवस्थित ठेवते. किनारपट्टीवरना बाहेर इलय तर प्रदर्शनाक प्लास्टिक पिशव्यो इतर कसलो नी कचरो टाकल्यानी होतो. तर थैल्या नगर परिषदेन कचऱ्याचा योग्य प्रकारे व्यवस्थापन करूक होया नि येणारे पर्यटकनी थैले स्थानिक हेनीव जबाबदारी घेऊक होई. स्वच्छ मालवण सुंदर मालवण येतंय आता नवीन भागात.